ताज्या बातम्यांसाठी एबीपी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
दरम्यान वाढीव वीज बिलात कोणतीही सवलत न देणाऱ्या सरकारवर माजी ऊर्जामंत्री chandrashekhar bawankule यांनी निशाणा साधलाय.
महाराष्ट्र सरकारने जाहीर केलं होतं की ॲव्हरेज बिलिंग दुरुस्त करू, शंभर युनिटपर्यंत वीज बिल माफ करू. आता सरकारने आपला शब्द फिरवला आहे. ऊर्जा मंत्र्यांनी प्रयत्न करूनही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्यांची फाईल फेटाळत आहे आणि त्यामुळं हा आपसातला वाद आहे. या तीन सरकारच्या तीन पक्षाच्या श्रेयवादाच्या लढाईमध्ये, आपसातल्या लढाईमध्ये हे वीज बिल माफी थांबलेली आहे.